तुम्ही पाहत असाल माझे केस ओले आहेत. कशामुळे ते दाखवायचं आहे ते एवढंच की आता मी निघण्याच्या तयारीत आहे. गेल्या 1.5-2 तासापासून मी एका अमेझिंग स्पॉटला आलो होतो आणि मी सध्या बाली एक्सप्लोअर करतोय. बालीमधल्या नॉर्थ बालीमध्ये मी उभा आहे आणि तिथे बान्यू वाना असं नावाचं एक वॉटरफॉल इथे आहे. मी आता वॉटरफॉलपासून हा व्हिडिओ मुद्दामून करतोय. मी मागे पण मॉन्टेनिग्रो युरोपमधनं एक व्हिडिओ केला होता जिथे मी तुम्हाला बरीचशी माहिती दिली होती आणि तशीच माहिती थोडीफार आत्ता देण्याचा मी एक प्रयत्न छोटासा या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. खरं तर हा व्हिडिओ करत असताना अनेक गोष्टी आहेत, काय सांगू, कुठून सुरुवात करू, कसं काय, परंतु बाली एक आयलंड आहे Indonesia मधलं आणि फार स्वस्त असं हे ठिकाण आहे. मी एक बाईक घेऊन इथे फिरतोय. साधारणतः 370 रुपये पर्यंत पर डेला ती बाईक मला आहे. त्याच्यापेक्षा पण स्वस्त बाईक्स इथे तुम्हाला मिळतात. हॉस्टेल व्हेरी करतं 500 रुपयापासून 1200 रुपयापर्यंत वेगवेगळे हॉस्टेल्स तुम्हाला घेता येतात. मी आता एक 600 रुपयाच्या पर नाईटनी हॉस्टेलमध्ये थांबलोय जिथे मी ब्रेकफास्ट सुद्धा करतो. आणि बाली फिरत असताना मी टिपिकल बाली स्पॉट्समध्ये अजिबात गेलेलो नाही आहे. त्याचं कारण म्हणजे इंस्टाग्रामवरती सगळे फोटोज आपल्याला दिसत असतात. मी या वॉटरफॉलमध्ये आत्ता एक तासभर घालवला आणि आता बाहेर येऊन तुमच्याशी हा व्हिडिओ करतोय, साधतोय. अजून एक इथे वॉटरफॉल आहे, तो आपण पाहणार आहोत. फार रिमोट एरियामध्ये मी आलेलो आहे. गिटगिट नावाचं एक विलेज आहे, तिथून आतमध्ये हा वॉटरफॉलमध्ये आलो, बान्यू वाना. सो ऑलमोस्ट जंगलामधनं मी हा व्हिडिओ करतोय. इथे फार लोक येत नाहीत आणि सहज मी बाईकवर एक्सप्लोर करता करता ढगाळ वातावरण दिसलं, पावसाळी वातावरण दिसलं आणि म्हणून मी धुक्याच्या वाट घेऊन इथवर आलेलो आहे. इथे आत येण्यासाठी फक्त साधारणतः 125 ते 160 रुपये मोजायला लागतात. आणि मी आत्ता बान्यू वाना इथल्याच एका वेगळ्या वॉटरफॉलच्या इथे आलेलो आहे, ज्याला आपल्या महाराष्ट्रातील Devkund कसं आहे तशा पद्धतीचंच हे ठिकाण आहे, ही जागा आहे. परंतु बाली एक्सप्लोअर करताना खूप ऑफबीट लोकेशन्सला आपल्याला जाता येतं. तसंच हे एक लोकेशन मी आता तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पाहत असाल, खूप भव्य आणि खूप मोठा असा वॉटरफॉल आहे.
सो मित्रांनो, हा व्हिडिओ करण्यापाठीमागचं एकच कारण आहे की बाली फक्त काही बीच किंवा काही मंदिरं असं नसून एक खूप अमेझिंग जागा आहे. आणि इथे साधारणतः 8-10 दिवस तर पुरेसे आहेतच, परंतु एखाद्या माणसाला जर एक्सप्लोअर करायचंच असेल तर तो महिनाभर सुद्धा इथे राहू शकतो. आणि महिनाभर राहून काय कराल तर विविध कॅफेज, जंगल, डोंगर, दऱ्या आणि समुद्र असं वेगवेगळे ठिकाणं इथे आहेत. कॅफेजसाठी ही जागा फार फेमस आहे, स्वस्त आहे आणि भारतातनं किंवा Maharashtra तनं जी कोणी माणसं इथे येतात त्यांनी ऑफबीट लोकेशन्स ला भेट दिली पाहिजे असं मला वाटतं. Zindagi Vasool या कॉन्सेप्टबद्दल मी गेले काही वर्ष बोलत आलेलो आहे. फार काही सोशल मीडियावर टाकता येत नाही, परंतु मी इंस्टाग्राम हँडल ज्याचं @zindagivasoolwithsaku अशा नावाचं इंस्टाग्राम हँडल आहे, त्याच्यावर मी बरीचशी माहिती देत असतो, ती तुम्ही पाहाल असं मला वाटतं. आत्ता हे दोन वॉटरफॉल बघून मी तिसऱ्या वॉटरफॉलला जाणार आहे, परंतु हा व्हिडिओ फक्त एक 5 मिनिटं तुमच्यासोबत करतोय. इथे अवघे फक्त 15 लोक आहेत, 15 पण नसतील, 12 ते 15 लोक आहेत. त्यामुळे अशा ऑफबीट लोकेशन जर शोधल्या तर खूप सारं फिरता येतं. तुम्ही पाहू शकाल अक्षरशः जंगलामध्ये उभा आहे आणि ढगाळ वातावरण पूर्ण धुकमय झालेलं आहे. त्यामुळे मागे पण मी सायकलवर असा एक व्हिडिओ केला होता मॉन्टेनेग्रो युरोपमधनं, आणि आत्ता मी वॉटरफॉल्स च्या इथनं हा व्हिडिओ करतोय. एवढंच सांगायला की जगभर फिरा, भारतात फिरा, भारतातही अनेक भारी ठिकाणं आहेत. मी सध्या भारतात फिरणं थोडंसं कमी केलेलं आहे मागील 4 वर्षांपासनं, कारण की भारतात खूप अगोदर फिरलो आहे, बरंच परत फिरणार आहे, असं नाही की भारतात फिरणार नाही. हे बरोबर पाणी कॅमेरावर पडलेलं आहे आणि आता ते कॅमेरावरचं पाणी पुसलं आणि पुन्हा मी तुम्हाला दिसतोय. तर खूप भन्नाट ठिकाणी आहे बाली, मजा करतोय. एक आयलंड जरी असलं तरी फार मोठं आहे. जगभरातलं सगळ्यात जास्त द्वीप समूह असलेला देश कोणता तर तो Indonesia. इथे Buddhism, hinduism, इस्लामिक असे वेगवेगळे रिलिजन्स तुम्हाला पाहायला मिळतात. बऱ्याचशा रिलिजन्सचा पगडा इथे दिसतो. ठिकठिकाणी गावांमध्ये फेस्टिवल्स वगैरे साजरे केले जातात. आणि तुम्ही जर इथे येत असाल तर लोकल्सशी बोलला पाहिजे, शेतामध्ये गेलं पाहिजे. भाताची आहे शेती, कांद्याची शेती आहे, खूप सारे फळं इथे मिळतात, म्हणजे पपई किंवा कलिंगड इथलं लोकल फ्रूट जास्त प्रमाणात मिळतं. काही लोकल डिशेस आहेत, जसं की फूड डिशेस, जेप्राक नावाची एक डिश आहे, सटे म्हणून आहे. सटे मग तुम्हाला मशरूमचं खाता येतं, टोफूचं, चिकनचं, मटनचं, सगळे प्रकार इथे तुम्हाला खाता येतात. असं हे सुंदर Bali मी फिरतोय. तुम्ही माझ्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी एक झलक पाहिली, परंतु जर तुम्हाला फिरायचं असेल तर तुम्ही भारतातनं कधीही Indonesia चं तिकीट काढू शकता. वेगवेगळे आयलंड्स इथे आहेत. जकार्टा आहे, सुमात्रा, जावा, Bali, लोंबाक, गिलिटी, खूप सारे ठिकाण आहेत. मी गावं पण खूप फिरलो. मेंगवी, गिटगेट, मुंडोक, बरताना, नंतर उबुड, कुठा, चांग्यू, उलवातू, हे सगळी वेगवेगळी ठिकाणं बाईकवर एक्सप्लोअर करतोय. बरेचसे लोक मला रेकमेंडेशन सुद्धा देत होते, पण मला इंस्टाग्रामच्या ठिकाणी म्हणजे इंस्टाग्राम फोटोज काढण्यासाठी जायचं नव्हतं, तर मला एक इमर्सिव्ह एक्सपिरियन्स हवा होता आणि म्हणूनच मी या युनिक ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडला असेल अशी मी एक खात्री बाळगतो. फार मोठा व्हिडिओ नाही, एक 7-8 मिनिटाचा व्हिडिओ आहे. जस्ट आयडिया देण्यासाठी की Indonesia आणि Bali इथे फिरताना तुम्ही कसं फिरू शकता, काय करू शकता. मला जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला इथे कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि जर तुम्हाला इंस्टाग्रामवरच्या स्टोरीज पाहायच्या असतील ज्या की खूप इंटरेस्टिंग आहेत, मी वेगवेगळ्या ठिकाणी जायचा प्रयत्न करतो, तर तुम्ही निश्चित मला इंस्टाग्रामवर Zindagi Vasool विथ Saaku या हँडलवर फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला सगळे गोष्टी इथे दिसतील. तोपर्यंत आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह कधी ना कधी येईल, भेट होईल आणि बोलत राहील. चला तर मग मी पुन्हा एकदा वेगळ्या वॉटरफॉलमध्ये जाऊन थोडंसं एन्जॉय करायचा प्रयत्न करतो. बाय.